आषाढ म्हटलं की वेगवेगळ्या प्रकारचे तळणीचे पदार्थ होतात, तर त्यामध्ये गव्हाच्या पिठाच्या छान खुसखुशीत कापण्या आणि त्याचबरोबर तिखट मिठाच्या ह्या पुऱ्या. साधी सोपी रेसिपी आहे. हे जे पुरी एकदा जर करताल तर तुम्हाला खातानी खमंग लागेलच आणि प्रवासात सुद्धा नेता येईल आणि 4 ते 5 दिवस सहजपणे टिकून राहतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी पहिल्यांदा आपल्याला छोटंसं वाटण करायचं आहे. तर इथे मी घेतलेलं आहे साधारण 1 कप भर इतकं कोथिंबीर, 8 ते 10 हिरव्या मिरच्या, 2 इंचाचं आलं आणि 12 ते 15 कढीपत्त्याची पानं, 12 ते 15 लसूण पाकळ्या. हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून अगदी बारीक असं याचं पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. आता पुरी करण्यासाठी इथे मी 3 कप इतकं गव्हाचं पीठ, 1 कप ज्वारीचं पीठ आणि त्याचबरोबर अर्धा कप इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर अर्धा कप इतकं रवा घेतलेला आहे. बेसन पिठामुळे खमंगपणा येतो आणि रव्यामुळे मस्त खुसखुशीत होतो आणि त्याचबरोबर छान फुगलेली पुरी जास्त वेळ टिकून राहते. तर याचबरोबर इथे पावडर मसाल्यांमध्ये चमचाभर हळद आणि 1.5 चमचा इतकं धने पावडर टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा जिरे यामध्ये टाकून घेतलेला आहे. 1 चमचा ओवा हातावर चुरून टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच एक पाव कप इतकं मी तीळ टाकून घेतलेलं आहे. तीळ टाकल्यामुळे दिसायला पुऱ्या ज्या आहेत छान मस्त दिसतात आणि खात्यावेळेस सुद्धा जेव्हा तीळ दाताखाली येतो त्यावेळेस मस्त खमंग लागतो. अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड टाकून घेतली, अर्धा चमचा इथे मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे. तर हे गरम मसाला पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण टाका, मस्त चव लागते. त्याचबरोबर इथे मी साधारण एक 4 चमचे इतकं तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. पहिल्यांदा कोरडे मसाले पिठामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर हे कडकडीत तेल या पिठाला छान व्यवस्थित चमच्याने एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि थंड झालं की हाताने छान हे सगळं साठा पिठाला लावून घ्यायचं एकसारखं. त्यानंतर तयार करून घेतलेलं जे हिरव्या मिरच्याचा ठेचा होता ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लागेल तसं पाणी यामध्ये टाकून आपल्याला हे पीठ जे आहे नेहमीच्या पुरीच्या पिठाप्रमाणे छान असं तिंबून घ्यायचं आहे. तर पुरीचं पीठ तिंबत्या वेळेस जास्त घट्ट ठेवायचं नाही किंवा जास्त पातळ ठेवायचं नाही. घट्ट ठेवताल तर त्या पुरीला चिरा पडू शकतात साईडला, किंवा जर अगदी पातळ ठेवताल तर तेलकट पुऱ्या होते, तर आकार व्यवस्थित येत नाही. मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ तिंबून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी वाटण मिक्स करून घेतलेलं आहे, त्यानंतर लागेल तसं पाण्याचा वापर केलेला आहे. तर या ठिकाणी थोडंसं याला तेल लावून घ्यायचं आहे आणि आता झाकून ठेवूया साधारण एक 10 मिनिटासाठी, कारण यामध्ये आपण रवा वापरलेला आहे त्यामुळे रवा जे आहे फुलल्या जातो, त्यासाठी थोडंसं आपल्याला हे झाकून ठेवणं गरजेचं असते. त्यानंतर इथे साधारण एक 10 मिनिटानंतर पीठ छान भिजल्या गेलेलं आहे, एकदा तिंबून घेऊया आणि त्याचबरोबर थोडंसं तेलाचा हात लावून याचे गोळे तयार करून घेऊया. पेढ्याप्रमाणे आकार घेऊन याला पुरी लाटून घेऊया. आणि पुरी लाटते वेळेस सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे केव्हाही कुठलीही पुरी लाटत असाल तर तेल लावून लाटायचं, पीठ लावून लाटायचं नाही. कारण पीठ लावलं की जेव्हा पुरी लाटतो व्यवस्थित तर लाटता येतो, पण तळलं की तेलामध्ये यावर लावलेलं पीठ उतरून तेल खराब होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला शक्यतो तेल लावूनच पुरी लाटायची. सुरुवातीला 1-2 पुऱ्याला जरी तुम्ही तेल लावल्या तर पोळपाटाला किंवा चॉपिंग बोर्डला ऑलरेडी तेल असते, त्यामुळे प्रत्येक वेळेस लावायची काही गरज नाही. एकसारखी पुरी लाटून घ्यायचं आणि जास्त मोठ्या नाही, मध्यम आकाराच्या लाटून घ्यायचं. तर तुम्हाला फुगलेली पुरी आवडत असेल तर थोडंसं जाड ठेवायचं, थोडीशा कडक अशा पुऱ्या आवडत असेल तर पुऱ्या ज्या आहेत थोड्याशा पातळ करायच्या. तर या ठिकाणी साधारण एक 5 ते 6 पुऱ्या झालं की आपल्याला तळून घ्यायचं, जास्तीचं एकदाच करायचं नाही. आणि थोडंसं तेलाचा हात पुरीला लावल्यामुळे एकावर एक टाकलं तरी लगेच लगेच चिटकत नाही. आता तेल तळते वेळेस पुरीचं जे आहे छान गरम असायला पाहिजे. तेल गरम आहे का नाही चेक करण्यासाठी छोटूसं पिठाचा गोळा तेलामध्ये टाकायचं, लगेचच वर आलं की समजायचं तेल छान गरम झालेलं आहे. तर या ठिकाणी जेव्हा पुरी आपण तेलात टाकतो त्यावेळेस वरच्या साईडला आलं की झाऱ्याने थोडंसं दाबायचं, म्हणजे छान फुगल्या जाते. त्यानंतर पलटून घ्यायचं. पलटून घेतलं की दोन्ही साईडला तळलं की ताटामध्ये काढून घ्यायचं. सारखं पुरी जी आहे आलटपालट करायची नाही. सुरुवातीला आपण टाकलेली जी बाजू असते ते पातळ लेअर असते, परत आपण आलटपालट केलं की तेलकट पुरी होऊ शकते. हे गोष्टसुद्धा लक्षात ठेवा. आणि पुरी तळते वेळेस गॅस मोठा असायला पाहिजे आणि जास्तीचं जर तेल तापलेलं असेल तर तुम्ही बंद करून 2-4 पुऱ्या तळून मग चालू करू शकता. तर शक्यतो पुरी जी आहे मोठ्या गॅसवर तळलं की फुगलेल्या पुऱ्या होतात. तर या ठिकाणी आता आपल्या पुऱ्या या पद्धतीने इथे मी तळून घेतलेल्या आहे. प्रत्येक पुरी छान असं फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने पुऱ्या एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. या अगोदर मी बऱ्याच पुऱ्यांच्या रेसिपी टाकलेल्या आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हे रेसिपी यामधले टिप्स आवडले तर एक लाईक नक्की करा आणि त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अशाच मस्त रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तो.